नमस्कार, मी रेखा लोले. मी दत्त महाराजांचं एक गीत गाणार आहे. दत्ताची मूर्ती आणा मला, येताना दादा जयंतीला, मला काही नाही उण माझ्या संसाराला, मला काही नाही उण माझ्या संसाराला, मला काही नाही उण माझ्या संसाराला. दत्ताची मूर्ती आणा मला, येताना दादा जयंतीला, मला काही नाही उण माझ्या संसाराला, मला काही नाही उण माझ्या संसाराला, मला काही नाही उण माझ्या संसाराला. गाय म्हैशी व्याल्या चार महिन्यात आटून गेल्या, गाय म्हैशी व्याल्या चार महिन्यात आटून गेल्या. आठवण मला या दत्ताची, आठवण मला या मूर्तीची, राहील जन्मभरी माझ्या संसाराला, राहील जन्मभरी माझ्या संसाराला. दत्ताची मूर्ती आणा मला, येताना दादा जयंतीला, मला काही नाही उण माझ्या संसाराला, मला काही नाही उण माझ्या संसाराला. लाख लाख झिजले या संसारी आणि काय उरले, लाख लाख झिजले या संसारी आणि काय उरले. आठवण मला या दत्ताची, आठवण मला या मूर्तीची, राहील जन्मभरी माझ्या संसाराला, राहील जन्मभरी माझ्या संसाराला. दत्ताची मूर्ती आणा मला, येताना दादा जयंतीला, मला काही नाही उण माझ्या संसाराला, मला काही नाही उण माझ्या संसाराला. साडी चोळी आणली सहा महिन्यात फाटून गेली, साडी चोळी आणली सहा महिन्यात फाटून गेली. आठवण मला या दत्ताची, आठवण मला या मूर्तीची, राहील जन्मभरी या संसाराला, राहील जन्मभरी माझ्या संसाराला, राहील जन्मभरी माझ्या संसाराला. दास म्हणे दत्ता जाऊ शरण श्री गुरु सद्गुरुनाथा. दास म्हणे दत्ता जाऊ शरण सद्गुरु आता. आठवण मला या दत्ताची, आठवण मला या मूर्तीची, राहील जन्मभरी माझ्या संसाराला, राहील जन्मभरी माझ्या संसाराला. दत्ताची मूर्ती आणा मला, येताना दादा जयंतीला, मला काही नाही उन माझ्या संसाराला, मला काही नाही उन माझ्या संसाराला, मला काही नाही उन माझ्या संसाराला. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.